धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती दिनानिमित्त तसेच महाराज बसवेश्वर जयंती, रमजान ईद व अक्षय तृतीयाच्या साडेतीन मुहूर्तावर शुक्रवार दिनांक चौदा मे रोजी शिवस्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचा उद्घाटन सोहळा सर्वत्र संपन्न झाला. अंबरनाथ व उल्हासनगरमध्ये संयुक्तरित्या उद्घाटन सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत कनसे व उल्हासनगर शहर अध्यक्ष सोनू गुप्ता यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास व छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार व सुमने वाहून करण्यात आली. यावेळेस छायाताई निकम, रेश्मा कनसे, सोनू गुप्ता, रोशनी चोरड, अर्जुन गौतम, नीलम कनसे, शीतलताई ठाकूर, निवृत्ती चव्हाण, भरत धुरी, अनिल शिंगणे, विनोद वाणी, मंदा कनसे, रेश्मा विचाले, वेदांत कनसे, ईश्वर निकम, पत्रकार अशोक शिरसाट, रेश्मा चोरड, साक्षी पाताडे व इतर शिवसेवक शिवसेविका उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जेवण व पाणी वाटप करण्यात आले. तसेच याच दिवशी पुणे येथील संघटनेचे उपाध्यक्ष नितीन दोडदानावर, विनोद साळुंके व इतर शिवसेवक यांनी श्री बसवेश्वर महाराज व छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार व सुमने वाहून उद्घाटन सोहळा साजरा केला. नायगाव येथील शहर अध्यक्ष आशिष पुजारी व त्यांची संपूर्ण टीम, फलटण शहरचे युवा अध्यक्ष आदित्य भोसले व त्यांची संपूर्ण टीम, कांदिवली शहर युवा अध्यक्ष विक्रम वाघमोडे व इतर सर्व शिवसेवक यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून संस्थेचा उद्घाटन सोहळा साजरा केला. ही संस्था यापुढे वेगवेगळ्या प्रकारचे समाजकार्य करणार असून करीत राहील असे मनोगत संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत कनसे यांनी मांडले.
मी शिवस्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटना संस्थापक अध्यक्ष. आज हे जे कोरोनाची परिस्थिती जी महाराष्ट्रामध्ये झाली आहे त्याच्यामध्ये आपले बरेच लोक शहीद झालेत आणि मृत्युमुखी पण पडलेत, त्यांना प्रथम मी श्रद्धांजली वाहतो. आज आमच्या संघटनेचा उद्घाटन सोहळा आज संपूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे. जसे सिंधुदुर्ग, कणकवली, वडाळा, कांदिवली, फलटण, सातारा, लातूर, पालघर, पुणे, द डिग्रस, तळोजा अशा ठिकाणी आपलं उद्घाटन झालेलं आहे.
पुणे.
आणि आज इथं अंबरनाथमध्ये आमच्या संघटनेचे उल्हासनगर शहर अध्यक्ष गुप्ता साहेब, महिला अध्यक्ष निकमताई, सचिव रेश्मा कनसे, आमचे जे कोर कमिटी सदस्य धुरी साहेब, चव्हाण साहेब, आज इथं युवा अध्यक्ष रोशनी तोरट आणि त्यांचे सर्व शिवसेविका शीतल ठाकूर, मंदाताई कनसे ह्या सर्व आज इथं उपस्थित आहे. आणि आज सगळ्यांच्या उपस्थितीत महाराजांना हार घालून इथं संघटनेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या संभाजी महाराज जयंतीच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आज त्याचं संभाजी महाराजांचे जयंतीचं औचित्य साधून आज आम्ही हा उद्घाटन सोहळा ठेवलेला आहे. आणि त्यानिमित्त आज आम्ही शिवमंदिर येथे गरजू व गरीब लोकांना आम्ही अन्नदान व पाण्याच्या बाटल्यांचे वाटप इथं आमच्या शिवसेवकांतर्फे करण्यात आलेलं आहे. आणि आमची ही संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर आता कार्यरत करणार आहे. आमचे उद्दिष्ट खूप चांगले चांगले उद्दिष्ट आम्ही ठेवलेले आहेत. गट संवर्धन करणे, झाडे लावणे, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेणे वगैरे असे आम्ही इथे कामं संपूर्ण महाराष्ट्रात करणार आहे. रोजगार उपलब्ध करून देणे, दिव्यांगांना मदत करणे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे अशा प्रकारचे आम्ही इथे कामे करणार आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून सगळ्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो. जय शिवराय.
शिवभक्त, मी सोनू गुप्ता, उल्हासनगर शहर अध्यक्ष. आम्ही इथं आता अंबरनाथ परिस्थितीत उभा आहोत.
इथं आमचा संघटनेचा सुरुवात झाला आहे आज चौदा तारखेला अ, शिवराज शिवस्वराज प्र प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. आणि आम्ही आज सकाळी नऊ साडेआठच्या दरम्यान अंबरनाथला महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा केली व आम्ही इथं येऊन शिवमंदिर जवळ जेवण वाटप आणि पाण्या बाटली वाटप केलंय अंबरनाथतर्फे आणि उल्हासनगरतर्फे. तर असे आमचे मार्गदर्शक आहे अ, चंद्रकांत कणसे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं हे वाटप करत आहोत. तसेही आमच्यासोबत खूप कार्य कार्यकारी लोक आहेत, जसे अ, उल्हासनगरची युती अध्यक्ष रोशनी चोर चोरट, तसेही आपले उल्हासनगरचे उपाध्यक्ष आहेत अर्जुन गौतम. धन्यवाद.
नमस्कार, मी छाया निकम, महिला शहर महिला अध्यक्ष. अ, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि अ, श्री शंभूराजे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज आपण आपल्या कार्यक्रमाची शिवस्वराज्य प्रतिष्ठानची आज स्थापना केली आहे. त्यात आपण अ, शिवाजी चौकात जाऊन शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना अ, हार, पुष्पहार वगैरे देऊन शिवमंदिरला येऊन आपण गोरगरिबांना आज अ, अन्नदान आणि पाणीचं वाटप केलंय आणि असंच कार्य आपण पुढेही करत राहू ही सदिच्छा ठेवते. आणि अ, सगळ्यांना अ, विनंती आहे की अजून आपण आपण आपलं काम जसं जोरात करता येईल तसं करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
माझं नाव रोशनी चोरट. आज आमच्या संघटनेची स्थापना झाली. आमच्या संघटनेचं नाव श्री अ, शिव स्वराज्य संघटना. आज आम्ही अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार आणि पूजा केली आणि आमच्या संस्थापकाच्या सरांचं नाव आहे चंद्रकांत कणसे, अध्यक्षाचं नाव आहे सोनू गुप्ता. आणि आज आम्ही गोर गरिबांना वा- जेवणाचं वाटप केलं आहे. आणि ह्या उपाध्यक्ष रेश्मा चोरट आणि ही साक्षी पाताडे आणि आम.